भी अयोध्या से. मुझे तो लगता है शायद ये राम राया ने हमें दर्शन दिया है, भगवान राम ने दर्शन दिया है और ये किसी के नसीब में नहीं होता है. इतना छोटी सी पिल्लू येते, काय तुझ्या डोक्यात आहे, कोणाचा वाढदिवस आहे, काय चाललंय, तरी आपले हात करती वर. हे बघा अजून तिथे चालूच आहे. मला काय म्हणते का? येस, हा हा, नंबर 1 होणार मी ना, तो आशीर्वाद दे मला. ओके ओके ओके, यांचा व्यायाम घेईन मी. हा बाळा.
Thank you sir.
Okay, thank you.
Thank you sir.
Okay okay okay, thank you. Yes, okay, thank you.
असं काहीतरी करा ना राव.
अरे भाऊंच्या बड्डेला डीजे जोरात लावायचा, वाकडं तिकडं नाचून नाचून धिंगाणा घालायचा.
लावायचा.
अरे भाऊंच्या बड्डेला डीजे जोरात लावायचा, वाकडं तिकडं नाचून नाचून धिंगाणा घालायचा.
लावायचा.
वर्षभर हस लावून वाट बघती या दिवसाचा, वर्षभर हस लावून वाट बघती या दिवसाचा. अरे बड्डे आहे भावाचा अन जल्लोष साऱ्या गावाचा. बड्डे आहे भावाचा अन जल्लोष साऱ्या गावाचा.
तुम्हाला. हॅलो रमेश सर,
धन्यवाद सर, धन्यवाद. Thank you.
Bansode sir बोला.
दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
रमेश सर अनम्यूट करा, सरांना धन्यवाद म्हणा.
Thank you sir, thank you, धन्यवाद.
रमेश सर, तुम्ही मोठे का सर मोठे?
रमेश सर, तुम्ही मोठे का? <laughs>
हा,
सर मोठे सर.
तुम्हीच मोठे दिसताय.
तुम्हीच मोठे दिसताय. हो.
आता ते तुमचं ऐकणार आहे.
Yes sir, yes sir.
बारीक झाले पाहिजे.
बिलकुल सर, बिलकुल. होणार सर, होणार.
Thank you. चलो चलो. राहुल सर, तुम्हाला या परिवारात किती दिवस झाले?
एक वर्ष होईल फेब्रुवारी मध्ये सर.
तुम्हाला काय बेनिफिट झाला सर?
सर वजन कमी झालं आणि एकदम भारी वाटतं सर, आनंदी आनंद.
तेव्हा आणि मॅडम तुम्हाला?
मला खूप आनंद वाटतो.
तुम्ही काय काय न्यूट्रिशन घेता?
Sir formula 1, formula 2, Skin booster, 24.
Skin booster.
Yes sir, yes sir. आणि तुम्ही
रिबीट.
रिबिल पण घेताय, वा बढिया बढिया. आणि राऊत सर, तुम्ही जॉब काय करता?
सर, मी सलूनचं काम करतो आणि गृहरक्षक दलामध्ये मी SPO म्हणून काम करतो.
अभिनंदन. बघा, आदरणीय राऊत सर आपल्या समोर हे सलूनचं काम करतात, हाताला लागलेलं आहे तरी सुद्धा रोज पहाट नित्य नियमाने 4 वाजता उठून 5 वाजता मॅडम एक्सरसाइज करतात. राऊत सर सुद्धा सोबत आहेत. मी रोज पाहतो हाताला पूर्ण आता जवळजवळ किती दिवसापासून आहे सर हाताचं?
2 महिने झाले सर, 2 महिने.
2 महिन्यापासून त्यांच्या हाताला आहे, परंतु एकही दिवस असा नाही की ते कॅमेऱ्याच्या पाठीमागे नाही. मीटिंग असो काही असो, अगदी आनंदाने जे आलंय ना त्याला स्वीकारायचं, कारण जे काही गोष्टी आपल्या हातात नसतात आणि जर आपण त्याचा तिरस्कार केला तर त्याचा अजून त्रास होतो. आलंय ते आनंदाने स्वीकारायचे, भगवंत 100% त्याच्यातून रस्ता दाखवतो. बरोबर. Thank you Raut sir तुमच्या कारण तुम्ही एवढं.
धन्यवाद.
Thank you, thank you. Okay, yes, good morning.
Good morning sir.
Okay okay. Ramesh sir, Ramesh sir, double आवाज
नाही.
Okay okay okay. तुमचं पोट साफ होतंय?
हो sir.
Okay, proper
Proper proper. मी नाईट वर्क कंटिन्यू, माझं नाईट वर्क म्हणजे सगळं आवडतं माझं नाईट वर्क. म्हणजे वर्कआउटला अपसेट असो, वर्कआउट करू नाही करू, नाईट वर्क करू.
Yes yes.
माझं आवडतं नाईट. तसं मी पहिले डिफेन्स मध्ये असताना आवडतं आमचं दोन पॅक, तसं नाईटला आमचं आवडतं night work.
Major सरांचा वाढदिवस आहे सर आज.
Sir. Okay okay.
Vaishali madam.
Sir, मला एक सांगायचंय, सरांना मी पहिल्या लहानपणापासून ओळखते. सर म्हणते मी सायकोलॉजी स्टुडंट आहे, अगदी बरोबर आहे. आज सरांचा बर्थडे तुम्हाला काही माहित नव्हतं, काय योगायोगाने तुम्ही यांना समोर घ्यावं. <laughs> धन्य हो गुरु.
तुम्ही सरांचा साजरा करू सगळे आणि बर्थडेचा आपलं गिफ्ट राहील.
Sir.
Okay, पुढच्या बर्थडे पर्यंत Fit व्हायचे.
Okay. Yes sir, yes.
जबाबदारी मॅडम वर, मॅडम.
याच्यासाठी रोज व्यायामाला यावं लागेल तरच गिफ्ट. सर, रोज व्यायामाला यावं लागेल माझ्यासोबत तरच गिफ्ट.
ओके ओके, येणार का? बोरुडे काका येणार? येणार. Okay
okay. Yes yes yes.
रमेश सरांचा बर्थडे पण करू आपण अजून.
नागपूर, लखनौ, अलाहाबाद, वाराणसी, अयोध्या आता जरा फिरायला गेलो, त्यामुळं 10 दिवस खाडाच झाला आमचा.
अरे वा, yes sir, yes sir, हरकत नाही सर. परंतु तुम्हाला या वेलनेस परिवारात किती दिवस झाले, थोडासा तुमचा परिचय द्या.
मी प्रदीप कानावडे, संगमनेरवरून आहे. मला जवळजवळ 2.75-3 वर्ष या वेलनेस परिवारात येऊन झालेत. ज्यावेळेस मी या परिवारात जॉईन झालो त्यावेळेस माझं वजन 97 किलोच्या आसपास वजन गेलं होतं आणि 97 किलो वजन झाल्यामुळं अंगामध्ये आळस, ऍसिडिटी, हातपाय दुखणे आणि बऱ्याचशा व्याधींना सुरुवात झाली होती. आणि ह्या परिवारात जॉईन झालो आणि रोज जसं जसं व्यायाम करायला सुरुवात केली आणि आपले न्यूट्रिशन घ्यायला सुरुवात केली, बॉडीमध्ये जे बदल झाले त्याच्यामध्ये एनर्जी लेवल वाढली, ऍसिडिटी पूर्ण बंद झाली. आता जो तुम्ही जे सांगितलं पोट साफ होण्याच्या ज्या तक्रारी होत्या त्या पण गेल्या आणि
नाही का तुमच्यासाठी चालू.
आज हायली एनर्जेटिक फिलिंग होतंय आणि आज सुद्धा मी 55-50 वर्षाच्या माणसासारखं काम करू शकतो. आणि फॅक्टरीमध्ये सुद्धा माझं तशी रिटायरमेंट आमच्याकडे 55 आहे, आज माझं 60 वर्ष वय आहे, तरी सुद्धा मला एक्सटेन्शन वरती ठेवलेलं आहे. हे आपल्याच याच्या व्यायामाचा एक तास दिल्यामुळे हे सगळं शक्य झालंय सर, एवढंच मी नमूद करू इच्छितो.
Yes sir, yes sir. पहिलं तर सर तुम्हाला धन्यवाद की कानोडे सर आपल्या सोबत आहेत आणि सरांना पाहून कोणी म्हणणार नाही सरांचं वय 60 वर्ष आहे. हे बघा सरांची पासलेडी फेसबुकवर जर फोटो पाहिले ना तारू सर, हे तुमचे भाऊच दिसते दुसरे सेम एकदम गोरे पान तुमच्यासारखेच भारी भारी. आणि सोबत असणारे आपल्या गुरुवर्य कानोडे मॅडम सुद्धा असतात, प्राध्यापक आहेत आणि दोघंही जोडीना आणि गुडीना या वेलनेस परिवारात आहेत. सर पहिलं पोट किती दिवस साफ होत नव्हतं?
सर मला एक 2-2 दिवस असा त्रास व्हायचा, पोट साफ होत नसायचं, करपट ढेकर यायचे आणि अंगात आळस असायचा, खुर्चीवर बसलो किंवा झोपून राहावंसं वाटायचं.
त्याच्यासाठी काय न्यूट्रिशन घेतलं सर तुम्ही पोट साफ व्हायला?
पोट साफ व्हायला सर त्रिफळाच्या टॅबलेट आणि सिम्पली प्रोबायोटिक हे 2 मेजरली अजूनही घेतोय म्हणजे मी.
वाव. तर हे यांचं जवळजवळ 3 दिवसापासून कुलूप लॉक लागलेलं आहे, त्यांचं लॉक आपल्याला उघडायचंय. कारण काय होतं सर, पोट साफ न होणे हा एक खूप मोठा आजार आहे.
हो हो,
सर्व आजाराचं मूळ तिथं आहे, मूळ तिथं आहे. कारण ज्यावेळेस तुमच्या शरीरातली घाण बाहेर निघत नाही, ती बॉडीत कुठेतरी ती कामाला लागते आणि हळूहळू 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 ब्लड खराब होतं आणि तिथून पुढं संपूर्ण आजार आपल्या शरीरात घुसतात. म्हणून मी कायम ते सांगतो की आज जी एक्सरसाइज केली, टोटल पोटाची एक्सरसाइज होती, त्याच्यासोबत जर प्रॉपर पद्धतीने तुम्ही फॉर्म्युला 1, सिम्पली प्रोबायोटिक, त्रिफळा आणि व्यवस्थित जर तुमच्या आहारामध्ये फायबरचं प्रमाण कमीत कमी 25 ते 35 ग्रॅम ठेवलं तर 100% आपलं पोट साफ होऊ शकतं. Okay sir, thank you sir, thank you sir.
yes sir, thank you.
तो चलो, ये थे हमारे कानोडे सर संगमनेर से और उनके साथ हमने बात की है, तो उनका भी नंबर 1 रिजल्ट है. और दूसरा सर, गुड मॉर्निंग. अनम्यूट करा, अनम्यूट करा बाबासाहेब सर. आज एक नवीन वेलनेस सेंटरचं उद्घाटन होत आहे आपलं पुण्यामध्ये.
Yes sir, yes sir, अभिनंदन, congratulation sir.
Yes sir, yes sir, thank you. Wellness सेंटरची माळच पुण्यात लागते आणि त्याला कारणीभूत महालक्ष्मी नाव आहे. येस.
खरंच सर, खरंच महालक्ष्मी नाम सगळ्यांसाठी तितकंच आशीर्वाददायक ठरणार आहे. खरंच आमची सुद्धा महालक्ष्मी या नावामुळेच ओळख आहे आणि खरंच महालक्ष्मीचे आशीर्वाद आपल्या वेलनेस सेंटरवरती जबरदस्त राहणार आहेत. आणि आजच्या या नवीन वेलनेस सेंटर साठी खूप खूप शुभेच्छा आहेत सर.
ओके सर, आले का मॅडम तिथे वेलनेस सेंटरला?
येत आहेत, येत आहेत.
आणि तुम्ही दोघं कुठे?
विहारामध्ये आहेत सर आता.
अरे वा, okay okay okay, thank you, thank you. Number 1 couple आहे. Thank you, thank you, बहुत बढिया. आणि आमच्या मावशी पण पाठीमागं तयार आहे, बोरुडे काकाच्या पाठीमागं मावशी.
मलाच करायचंय.
मावशी good morning.
Good morning, good morning.
काका मावशी म्हणजे नंबर 1 कपल, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी. असं लागतं ज्योती मॅडम, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी, दोनों साथ. बाबासाहेब सर, तुमचं वेलनेस सेंटर फिरून दाखवा थोडं. वाव, हे आदरणीय बाबासाहेब सरांचं वेलनेस सेंटर आहे की सकाळी या ठिकाणी एक्सरसाइजला आपण गर्दी पाहतो, 34-35 लोक जवळजवळ या ठिकाणी एक्सरसाइजला असतात.
वाव, बहुत बढ़िया.
आणि सर वरती पण आहे.
Yes sir, yes sir.
हे इथलं.
Wow, yes yes yes. Buddha Vihar आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर.
राजीनामा दिला काय याचा?
वाव, बहुत बढिया sir, thank you, thank you. अभिवादन त्यांना. Yes sir, yes sir, sir. बघा
परत फोन आला का घेते.
हा, मॅडमला फोन करा ना, त्यांचं वेलनेस सेंटरचं उद्घाटन करून घेऊ एकदा.
ओके.
ओके ओके, चलो.
मी माझं पण बनवले नाही. ठीक आहे, मला फ्रेश बनवते मी sir.
Yes yes.
Wow, cinnamon flavour, मस्त वास येतोय. अमेझिंग.
Okay, wow, okay, well done. Thank you, thank you Swati madam, thank you. Okay, पहिला नमस्कार माझे गुरु Tambe sir, Arjun sir, Kanade sir यांच्यासाठी. दुसरा नमस्कार आई वडील, सासू सासरे यांच्यासाठी. तिसरा नमस्कार आपली धरती माता, जवान आणि शेतकरी यांच्यासाठी. चौथा नमस्कार आपल्या सगळ्यांसाठी, कारण आपण खूप छान व्यायाम माझ्यासोबत केला म्हणून तुमच्यासाठी. शेवटचा नमस्कार आपलं फर्स्ट नंबर हेल्थ न्यूट्रिशन, जे जो सकस आहार बनवला मार्क न्यूज सरांसाठी. Thank you, thank you very much.
बसा. हं?
काय
बस ना रे.
बोला बोला लेडीज है ना.
काय करू बसू?
बस ना.
बसा नुसते बोलणार.
मामाचा कोणी बघू बस ना.
गेलो.
मग कशी बसणार तू?
Thank you sir.
सांगितलं आला ड्युटी बरोबर. हे कुठं चालते?
हे Swati Jyoti madam, number 1 exercise तुम्ही केली तुमच्या madam.
Yes sir, yes, okay. मी तर सगळ्यात आधी प्राऊड फील करते की आज माझ्यासोबत माझी आई, माझी बहीण दोघी पण व्यायाम करत होत्या. कॉलवर नवीन असणाऱ्यांसाठी माहीत नसेल तर आता जे फुल स्ट्रेचिंग केलं ती बहीण आहे छोटी, आणि आई पण माझ्यासोबत व्यायाम करत होती. खूप छान वाटलं सगळ्यांसोबत व्यायाम करून, आणि असंच हळूहळू आपण नवीन नवीन स्टेप ऍड करत जाऊया. आज बऱ्याच नवीन स्टेप मी ऍड केल्यात. रोज तुम्हाला नवीन काहीतरी मी स्टेप घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. तर चला, मी ह्या फॅमिली सोबत 3.5 वर्ष झाले त्या फॅमिली सोबत आहे. तांबे सरांमुळे ह्या फॅमिलीमध्ये मी आलेली आहे आणि त्यांच्यामुळेच आज मी छान असं आनंदी, हेल्दी, वेल्दी लाईफ जगत आहे.
ये
हा माझा वैयक्तिक रिझल्ट आहे. आपला ह्याच्यापेक्षा पण खूप छान असणार आहे, असू शकतो जर आपल्या वेलनेस कोचचं व्यवस्थित ऐकलं तर. Okay sir.
वजन तर वाढलेलंच होतं, वजनासोबत हाडांचाही त्रास सुरू झालेला होता, मणक्यात गॅप डॉक्टरांनी सांगितलं होता आणि त्याच्यासाठी मी तांबे सरांच्या मार्गदर्शनाखाली फॉर्म्युला 1 जो आपला वर्ल्ड नंबर हेल्थ न्यूट्रिशन जे आहे, जगातील एक नंबर आहार, ब्रँडेड खाओ, ब्रँडेड रहो, ब्रँडेड दिखो, तर तो मी खाल्लाय, अजूनही खातीये. आता पण मी सर शेक बनवून दाखवायचं असेल तर शेक बनवून दाखवू शकते आपल्या नवीन जर कोणी असतील तर. आणि खूप छान असं फॉर्म्युला 1 फॉर्म्युला 2 घेऊन आणि जॉईंट सपोर्ट कॅल्शियम जे आपल्याला तिशी नंतर आपल्याला खूप गरज आहे. सॉरी, एक मिनिट. तिशी नंतर आपल्या वयाच्या तिशी नंतर आपल्याला कॅल्शियमची, जॉईंट हेल्थची गरज आहे. ते मी अजूनही माझं जॉईंट सपोर्ट कॅल्शियम घेतीये. फॉर्म्युला 1 फॉर्म्युला 2 माझं कंटिन्यू करतीये आणि खूप छान असं आपण त्याला म्हणू की लोकांचे बंगले असतात लक्झरियस, गाड्या लक्झरियस असतात, तर माझं लाईफ लक्झरियस आहे. मला खूप भारी वाटतंय ह्या फॅमिलीमध्ये येऊन. अशा गोड मामी माझ्या समोर आहेत, माझी आई माझ्या सोबत आहे व्यायामाला, माझी बहीण, माझी भाऊजाई, माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी सगळ्या माझ्यासोबत व्यायाम करतात. मला खूप भारी वाटतं, कारण मी यांना रोज भेटू नाही शकले तरी पण मी ऑनलाईन यांना रोज बघती, रोज त्यांच्यासोबत बोलते आणि रोज त्यांना फील करते की असं वाटतच नाही की आता माझ्या मामी माझ्यापासून 150 किलोमीटरवर आहेत, आई माझी 60 किलोमीटरवर आहे, बहीण 70 किलोमीटर, असं अजिबात वाटत नाही. असं वाटतंय सगळे खूप जवळ आहेत आणि खूप भारी वाटतंय. Thank you Tambe sir, thank you, thank you, thank you.
Thank you madam. खूप सुंदर Exercise खूप छान.
Yes. हो, खूप छान आणि खूप आहे सांगण्यासारखं, पण आजच सगळं संपवलं ना तर रोज थोडं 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 सांगायचं, रोज नवीन नवीन स्टेप शिकवायच्या आणि खूप एन्जॉय करायचं मस्त. आज एक स्टेप आवडली की नाही, दोन्ही अंगठे पकडून असं गोल गोल जमिनीवर फिरायचं, कोणाला कोणाला जमली?
आलं नाही मला. मला नाही.
हा, खूप भारी आहे, खूप भारी आहे. येणार, हळूहळू येते ती, तिच्यात एक ट्रिक आहे.
नाही मी, पण राऊंड नाही मारता आला मला.
हो, ट्रिक आहे ती थोडीशी लक्षात आली की आपल्याला येऊन जाते ती स्टेप.
नाही येणार येणार.
अशाच
आज माझा फॉरवर्ड टू राहायला घ्यायचा आहे. आम्ही मुलीकडे गेलो होतो. मी घेत असते एक्सरसाइजच्या अगोदर, त्याच्यामुळे मला मग सारं जमतं बरोबर.
अशाच हो, खूप छान आहेत त्या स्टेप. अशाच नवीन नवीन स्टेप आपण रोज करूया आणि छान छान. आज मला अफ्रेशच बनवून दाखवायचं होतं सुरुवातीला, पण आपला व्यायाम सुरू झाला लवकरच, त्याच्यामुळे अफ्रेश पण बनवून दाखवायचं राहील. आज मी नवीन फ्लेवर ट्राय केलाय आणि खूप जबरदस्त फ्लेवर आहे, दाखवते मी एक मिनिट. माझा आजचा फ्रेशचा फ्लेवर सिनेमन फ्लेवर आहे, खूप भारी लागतोय. कोरोनामध्ये काढे पिलोत ना आपण वेगवेगळे करून, हा तसा फ्लेवर आहे आणि खूप भारी वाटतंय.
चला, कुणाला काही रिझल्ट वगैरे शेअर करायचा आहे, कोणाला काही बोलायचं, हँड रेज खाली घ्या सर हे, आणि मग कुणाला काही रिझल्ट करायचा बोलायचं असेल तर मग ते हँड रेज करतील. मी Samarth sir,
बोल.
Good morning, good morning madam, Jyoti madam.
good morning. Good morning, good morning.
मी कधीच कॉलवर बोलत नाही, पण आज मला लय बोलूशी वाटले, कारण दोन्ही मुलींसोबत मी व्यायाम केलाय आज भरपूर.
तांबे सरांचे धन्यवाद.
तांबे सरांचे खूप खूप धन्यवाद, त्यांच्यामुळेच मी आज व्यायामाला जॉईन झाले.
बर बर,
मावशी, तुमचा रिझल्ट सांगा.
माझं वजन वाढलेलं होतं, 12 किलो वजन मी कमी केलेलं आहे. आणि मणक्याचा आजार होता मला, गुडघ्यानी अजिबात चालता येत नव्हतं आणि ते गुडघे एकदम बरे झालेले आहेत माझे.
त्यासाठी काय घेतलं?
मावशी, गुडघे.
त्याच्यासाठी मी formula 1, formula 2, calcium, joint support मुलींनी आणि यांनी जेवढे असतील तेवढे प्रॉडक्ट मला दिलेले आहेत खायला.
ओके, आता गुडघे बरे आहेत का मावशी?
हो, गुडघे आता किती का पण वरती जाते.
Okay okay, thank you, thank you मावशी. आणि मावशीचा गुडघ्याचा रिझल्ट आहे, त्यासाठी मावशीने जे जॉईंट सपोर्ट, कॅल्शियम हे जे टॅबलेट घेतले आणि ऑल न्यूट्रिशन ते घेतात. आता सकाळीच भली मोठी ऑर्डर आली 3 महिन्याची.
हो, okay, bye.
Okay, thank you, thank you, thank you. Yes yes yes. Gawali madam काय म्हणा?
सुरेखा मॅडम आहेत. ह्यांचं ना मॅडम वर्कआउटला यायच्या अगोदर पोट साफ होत नव्हतं, तर आता त्यांचं पोट साफ होण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह झालेला आहे.
आता खूप छान पोट साफ होते.
काय केलं पोट साफ होण्यासाठी, त्यांनी काय घेतलं?
फ्रेश सिम्पले घेतले आणि रोजचा वर्कआउट चालू आहे.
काय घेतलं?
आफ्रेश आणि simply probiotic.
Simply probiotic. Okay, wow. Simply प्रोबायोटिकने खूप छान फरक पडतो. पोट साफ, पोट जर साफ होत नसेल ना, आपल्याला व्यायाम पण करावा असा वाटत नाही आणि आपला दिवस पण पूर्ण खराब जातो.
नक्की madam.
Okay okay, thank you ma'am, thank you.
आणि खूप आता भारी वाटतंय त्यांना, कारण पोट साफ होत नव्हतं तर दिवसभर चेहऱ्यावरती हास्यच कधी येत नव्हतं, अशी गोष्ट होती. पण आज भारी वाटतं, सकाळी पण येतात आणि सकाळी नाही जमलं तर मग संध्याकाळी वर्कआउटला येतात madam.
Okay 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 madam, thank you, thank you ma'am. तुम्ही एवढं कष्ट करून, एवढा दिवसभर तुमचं ड्रायव्हिंग करून तुम्ही 2 टाइम व्यायाम करण्याचा प्रयत्न करताय स्वतःसाठी, हेच खूप झालं. Okay, thank you ma'am, thank you. अजून कुणाला बोलायचंय? बोरुडे काका.
बरोबर काका बोला.
बोल ना.
Good morning, good morning madam.
Yes.
Good morning.
Spotlight करा, स्पॉटलाइट करा Samarth sir.
बोल.
Good morning, good morning madam, Jyoti madam.
Good morning. Good morning, good morning.
मी कधीच कॉलवर बोलत नाही, पण आज मला लय बोलूशी वाटले, कारण दोन्ही मुलींसोबत मी व्यायाम केलाय आज भरपूर.
तांबे सरांचे धन्यवाद.
शर्टाचा राग आहे.
तांबे सरांचे खूप खूप धन्यवाद, त्यांच्यामुळेच मी आज व्यायामाला जॉईन झाले.
बर बर.
मावशी, तुमचा रिझल्ट सांगा.
माझं वजन वाढलेलं होतं, 12 किलो वजन मी कमी केलेलं आहे. आणि मणक्याचा आजार होता मला, गुडघ्यानी अजिबात चालता येत नव्हतं, ते गुडघे एकदम बरे झालेले आहेत माझे.
त्यासाठी काय घेतलं?
मावशी गुडघे,
त्याच्यासाठी मी formula 1, formula 2, calcium, joint support मुलींनी आणि यांनी जेवढे असतील तेवढे प्रॉडक्ट मला दिलेले आहेत खायला.
ओके, आता गुडघे बरे आहेत का मावशी?
हो, गुडघे आता किती का पण वरती जाते.
Okay okay, thank you, thank you मावशी. आणि मावशीचा गुडघ्याचा रिझल्ट आहे, त्यासाठी मावशीने जे जॉईंट सपोर्ट, कॅल्शियम हे जे टॅबलेट घेतले आणि ऑल न्यूट्रिशन ते घेतात. आता सकाळीच भली मोठी ऑर्डर आली 3 महिन्याची.
हो, okay, bye.
Okay, thank you, thank you, thank you. Yes yes yes. Gawali madam काय म्हणायचं की पुढं शांती.
पण आज आम्ही खाडे जिम मध्ये गेलो.
अरे वा, छान छान छान, अभिनंदन तुमचं. आणि मॅडम आले नाही का आज?
हे काय इथं थांबल्या, हे बघा.
Okay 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 madam, तुमचंही स्वागत. नवीन आता संध्याकाळची 5ची बॅच तुम्ही चालू केली, thank you.
Yes sir, yes sir, thank you so much sir.
चालतंय चालतंय, ओके ओके ओके.
बघा, आमच्या या कविता मॅडम आहेत, या पण शाळेत मध्ये जातात कामाला. या दोघी पण शाळेमध्ये मदतनीस आहेत सर. या दोघी शिल्पा जानरा आणि कविता. आता या दोघींना सर उद्या शाळेचे शिक्षक घेऊन येणार आहेत BMI साठी. Okay.
अरे वा, thank you, thank you, अभिनंदन तुमचं. Yes yes.
Thank you sir, thank you.
Okay Jyoti madam, okay, thank you.
Thank you, thank you sir.
सगळ्या लेडीज मिळून काही डान्स बिन्स करायचा आहे तुम्हाला? हा,
Sir, आम्ही डान्स केला मध्ये.
करा करा करा, सगळे मिळून करा. यस, रेडी, आपको सबको डांस करना है. कोणतं गाणं लावायचं मॅडम? ओ मॅडम, ज्योती मॅडम,
Sir, पिचली बांगडी.
अरे
आज
कसली बांगडी लावू?
पिचली माझी.
ही माझी बांगडी लाव. Yes, ready. वरच ना. डान्स करून जा, डान्स करून जायचं सगळ्यांनी.
अंधार पडला वाटतं. नाही, काही नाही.
माझी बांगडी बांगडी बांगडी.
Abhishek.
नंद किशोरा नको सोडू तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, गीत कान्हा तुझी रे नाही बरी, गीत कान्हा तुझी रे नाही बरी.
N S.
बाई ग कुचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग कुचली माझी बांगडी बांगडी बांगडी. बाई ग कुचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग कुचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
N S. Abhishek.
बाई ग कुचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
Okay, okay, thank you, thank you sir.